प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण घरकुलांसाठी मदत वाढवण्याचा निर्णय. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात स्वतःचं पक्कं घर असावं हे स्वप्न पाहणाऱ्या हजारो कुटुंबांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण म्हणजेच PMAY-G अंतर्गत घर बांधणाऱ्या लाभार्थ्यांना अधिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील ग्रामीण भागातील गरीब, बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना मोठा आधार मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे सर्वांसाठी घर. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनुसूचित जाती जमाती, आदिवासी, भूमिहीन मजूर, विधवा महिला आणि दिव्यांग व्यक्तींना पक्कं घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिलं जातं. महाराष्ट्रात ही योजना मोठ्या प्रमाणावर राबवली जात असून हजारो घरकुलांची कामं पूर्ण झाली आहेत. आताच्या नव्या निर्णयानुसार ग्रामीण भागातील घरकुलांसाठी मिळणाऱ्या अनुदानात सुधारणा आणि अतिरिक्त सुविधा देण्यावर सरकारने भर दिला आहे. सध्या ग्रामीण भागात घर बांधण्यासाठी साधारण एक लाख वीस हजार रुपयांची मदत दिली जाते. काही दुर्गम आणि आदिवासी भागात ही रक्कम यापेक्षा अधिक असते. आता या रकमेसोबतच घर पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या इतर सुविधा जसे की शौचालय, वीज, पाणी आणि स्वयंपाकासाठी गॅस या सगळ्यांचा एकत्रित विचार करून मदत दिली जाणार आहे. या योजनेचा मोठा फायदा म्हणजे थेट बँक खात्यात पैसे जमा होतात. यामुळे दलालांचा त्रास कमी झाला असून पारदर्शकता वाढली आहे. घर बांधकामाचे टप्पे पूर्ण होताच हप्त्यांमध्ये रक्कम मिळते. त्यामुळे लाभार्थ्यांना काम अर्धवट ठेवावं लागत नाही. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही काही कुटुंब कच्च्या घरांमध्ये राहतात. पावसाळ्यात गळती, उन्हाळ्यात उकाडा आणि सुरक्षिततेचा प्रश्न हे सगळे त्रास लक्षात घेता पक्कं घर असणं किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको. सरकारचा हा निर्णय ग्रामीण भागातील जीवनमान सुधारण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल मानलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या योजनेत महिलांच्या नावावर घर नोंदणीला प्राधान्य दिलं जात आहे. यामुळे महिलांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षितता मिळते. अनेक ठिकाणी घरकुलाचं मालकी हक्काचं कागदपत्र महिलांच्या नावावर दिलं जात आहे, ज्यामुळे कुटुंबात महिलांचा सन्मान आणि सहभाग वाढतो. घर बांधकामासाठी लागणाऱ्या मजुरीचा खर्च कमी व्हावा यासाठी मनरेगा योजनेचा वापर केला जातो. घर बांधताना काही दिवसांची मजुरी मनरेगातून मिळते, ज्यामुळे गरीब कुटुंबांवर आर्थिक ओझं कमी होतं. ही योजना ग्रामीण रोजगारालाही चालना देणारी ठरत आहे. सरकारकडून स्थानिक प्रशासनाला स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत की पात्र लाभार्थ्यांची यादी वेळेवर तयार करावी, कागदपत्रांची पडताळणी लवकर करावी आणि कोणत्याही लाभार्थ्याला अनावश्यक फेऱ्या मारायला लागू नयेत.
जिल्हा आणि ग्रामपातळीवर या योजनेवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. एकूणच पाहता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागासाठी मदत वाढवण्याचा निर्णय हा गरिबांच्या घराचं स्वप्न प्रत्यक्षात आणणारा ठरणार आहे. महाराष्ट्रातील लाखो ग्रामीण कुटुंबांना याचा थेट फायदा होणार असून सुरक्षित, स्वच्छ आणि पक्क्या घरात राहण्याची संधी मिळणार आहे. बघायचं आता एवढंच की ही योजना किती लवकर आणि प्रामाणिकपणे राबवली जाते. कारण घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, तर ते सुरक्षिततेचं, सन्मानाचं आणि स्थैर्याचं प्रतीक असतं. तर मंडळी, ही होती आजची महत्त्वाची सरकारी अपडेट्स. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच ताज्या बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या योजनेची अपडेट हवी आहे ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या बातम्यांसह. धन्यवाद.